तुम्हाला जे हवं ते आम्ही द्यावं. आपल्या मनासारखी वास्तू देणारं विश्वसनीय नाव मुंदडा Builders and Developers. Plots, flats, bungalow, row houses, shops. Amay Mundada, mobile number 8600505545 आणि शुभम मुंदडा, मोबाईल नंबर 8809062929.
ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
अर्बन बँकला 100 वर्ष पूर्ण झाल्याने बँकेचे नूतनीकरण सुरू आहे. नव्याने केलेल्या कौटरचे उद्घाटन संत श्री प्रसाद महाराज आणि खासदार श्रीमती स्मिता वाघ यांच्या हस्ते होणार आहे. अर्बन बँक कार्यालयाचे संपूर्ण नूतनीकरण होत आहे. सभासदांना विविध सोयीसह नवीन उपक्रम राबवले जाणार आहे. चेअरमॅन पंकज मुंदडा यांनी कल्पक योजना राबवणार असल्याचं म्हटलंय. 100 वर्ष पूर्ण झाल्याने अर्बन बँक व्यापाऱ्यांना बऱ्याच सुविधा उपलब्ध करून देणार आहे. बँकेने अत्याधुनिक फर्निचरसह चांगल्या सोयी करून देणार आहेत. 21 जानेवारी रोजी गणपती मंदिराची प्रतिष्ठा केली जाणार आहे. अमळनेरच्या व्यापारात अर्बन बँकेचे विशेष महत्व आहे, तर राजकीय क्षेत्रात अर्बन बँक केंद्रबिंदू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.